असेल या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर हे पीक घेतो, परंतु सरकारला या शेतकऱ्याच्या प्रश्नाशी देणं घेणं काही नाही. मागच्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली, कित्येक शेडनेट उडून गेले. मी आलो होतो दौऱ्याला, कित्येक पिकाचं नुकसान झालं, कोणाला तरी मदत मिळाली का? मिळाली कोणाला? विमा मिळाला कोणाला? मग हे सरकार काय जाळायचंय गद्दारांचं? विमा कंपन्याचं भलं केलं जातं, या शेतकऱ्याचं भलं केलं जात नाही. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, हा विषय फक्त निवडणुकीचा नाहीये, हा शेतकऱ्याच्या हिताचा विषय. या शेतकरी जगला पाहिजे, परंतु या सरकारचं धोरण शेतकरी मेला पाहिजे अशा पद्धतीने, शेतकरी मेला पाहिजे अशा पद्धतीने या सरकारचं धोरण आहे. म्हणून मी तुम्हाला आवाहन करेल, उद्धवजींचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात होतं, त्यांनी खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याला दोन लाख रुपयाची कर्जमाफी दिली होती. दिली होती का नाही? एका थंबवर दिली होती, एका अंगठ्यावर दिली होती. तुम्हाला बँकेत फक्त एकदाच जावं लागलं होतं. आणि म्हणून या मोर्चाच्या निमित्तानं जालूभाऊने मागणी केलेली आहे. एकीकडं अरविंदभाई सावंत या देशाच्या संसदेत बसतात, तेही बोलतील देशातल्या मोठ्या मोठ्या उद्योजकाचं करोडो रुपयाचं कर्ज सेटरेट केलेलं आहे, परंतु या महाराष्ट्रातल्या या देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी होऊ शकत नाही. आज हा शेतकरी खऱ्या अर्थानं आपल्या देशाचा आधारस्तंभ आहे. इथं होतोय काय? या राज्यात चालू काय? शेतकऱ्याची कर्जमाफी केली जात नाही, शेतकऱ्याला अतिवृष्टीची मदत दिली जात नाही, शेतकऱ्याचा पीक विमा मिळत नाही, शेतमालाचा भाव मिळत नाही. पुतळे उभा केले जातात, पुतळ्याचं अभिनंदन आहे, परंतु लाज वाटली पाहिजे या महाराष्ट्राच्या सरकारला. सिंधुदुर्गचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सहा महिन्यात पडला, यांना लाज वाटली पाहिजे. भ्रष्टाचार कुठं करायचा? इथं येऊन शिवभक्ती शिकवता धर्मवीर, अरे कसला धर्मवीर आता गद्दार? धर्मवीर औरंगजेबाच्या काळात सुद्धा राजा जयसिंग होता, पण तो औरंगजेबाची चाकरी करत होता. औरंगजेबाची चाकरी करणारा धर्मवीर राजा जयसिंग होऊ शकत नाही. तुमच्या इथला आमदार सुद्धा असाच अधर्माची चाकरी करणार आहे, तेव्हा तो धर्मवीर एखाद्या बोर्डवर लागायला होऊ शकत नाही. लोक सांगतात तीस टक्के कमिशन आणि हंड्रेड पर्सेंट करप्शन असं सांगतात या बुलढाणाविषयी. तीस तीस पर्सेंट करप्शन केलं जातं. बोलतो का याच्या जिभेला हाड आहे का? याची अवकात आहे का बोलायची? राहुल गांधीवर बोलायची अवकात आहे? देवेंद्र फडणवीसवर बोलतो, राहुल गांधीवर बोलतो, अजितदादावर बोलतो, याची अवकात आहे का? याच्या जिभेला हाड आहे का? आणि पोलीस सुद्धा दिवसा ढवळ्या बघते, पोलिसांनी काय शेपट घातलेले का?
हा, पोलिसांनी शेपट्या घातलेले. एका बाईचा मी व्हिडिओ पाहिला, काहीतरी नाव तिचं कोय, काय नाव तिचं, रीटा उपाध्याय, मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमात आली होती. तिची जमीन हडप केली आमदारांनी, पोलीस काही करत नाही, मोजणीवाले काही करत नाही. मी कलेक्टर ऑफिसच्या दारात आहे. त्या बाईची मोजणी केली पाहिजे कलेक्टरनी, त्या बाईच्या शेताची मोजणी केली पाहिजे. ती बाई रीटा उपाध्याय नावाची महिला भगिनी नागपूरहून इथं आली, तिच्या जागेवर यांनी फार्म हाऊस बांधलं. हे कलेक्टर ऑफिस मोजणी करत नाही. एका याच्या बापाची जागीर का कलेक्टर ऑफिस कोणाचं नोकर कलेक्टर? दोन महिने थांबा, दोन महिने यांना दाखवू, कलेक्टर असो नाही तर पोलिसांना दाखवू. जास्त वेळ नाही. एकीकडे मोठ्या मोठ्या घोषणा करतात, लाडक्या बहिणीच्या घोषणा करतात. या महाराष्ट्रातील माता भगिनी सुरक्षित नाही. या महाराष्ट्रातील या महाराष्ट्रातील भगिनींना जाऊन खोटे आश्वासनं देतात, दीड हजार रुपये देण्याची घोषणा करतात. मी यादी आणली महागाईची, इथं भगिनी मोठ्या प्रमाणावर आहे. दोन हजार चौदाला तेल सत्तर रुपये होतं, आता एकशे सत्तर.